वळलो ना सगळं जाईल. तिकडे यावं
त्या द्या त्या दिवशी नाही का तुमचा व्हिडिओ काढला होता, शिवजयंती होती त्या दिवशी, दोनशे भेटले यूज त्याला, दोनशे.
ते सगळे सहन करणारे इथं माहिती का?
शिवजयंती गावात आल्या तेव्हा
हा, गावात नाही का आली होती दवाखान्यात.
रांचे पप्पांनी इथं सोडलं तेव्हा.
हो, त्या दिवसची गोष्ट आहे.
काय पेंट टाकायचं त्याच्यात फक्त त्याने शिवजयंती काय कामाचं त्यांनी तेवढे बाकी मधली कामं बिमली कामं सगळे ते असते काम.
पत्र पत्र करायचे ते
हे ते प्रणय काय प्रणय काय म्हणतोय, आमच्या घरी दोन पाठवतो, मला घेऊन जातो. पप्पा म्हणला तिकडे राहतो, इकडे राहतो.
पूर्ण सोशल मीडियावर गेलं तुमचं दुकान.
भरपूर भाव इकडं.
जेवण बिवण झालं का नाही?
जेव्हा
जेवण?
नाही ना, नाही ना
बंद झाला.
मग कधी आता जेवण?
स्वयंपाक करून आले.
तुम्ही रंजाबाईने काय केलं?
त्यांनी धुणं धुतलं, मी भांडे घासले. पाणी लवकर आलं तर ते गरमच धुतलं.
मग संपलं बाई.